नमस्कार मित्रांनो, मी सचिन शिंदे आपल्या समोर ध्यास वर्दीचा अकॅडमी युट्यूब चॅनल पाहतोय. आज तारीख सव्वीस एप्रिल, आजचे महत्वाचे घडामोडी पाहतोय मित्रांनो. आपण सुरू करतोय आजचे महत्वाचे घडामोडी. आजचा दिवस आहे मित्रांनो आर्टिफिशियल इंटेलिजन्स डे, है ना, राष्ट्रीय राष्ट्रीय ए आय दिवस आज आपण पाळतो. लक्षात ठेवा, सव्वीस एप्रिल भारत देश आपला केंद्र सरकार राष्ट्रीय ए आय दिवस म्हणून हा दिवस घोषित केला आहे. चलो पुढे, आजचे सर्व दिवस एक ते सात अंधत्व प्रतिबंध सप्ताह, खान जागृती आंतरराष्ट्रीय दिवस चार एप्रिल, पाच एप्रिल राष्ट्रीय सागरी, सहा एप्रिल राष्ट्रीय ग्रंथालय दिन, नऊ एप्रिल जलसंधारण दिन, एक राष्ट्रीय शेतकी प्राणी दिवस, दोन दहा एप्रिलचे लक्षात ठेवा भावंड आणि होमोफेथी, अकरा एप्रिलचे महात्मा फुले जयंती लक्षात ठेवा, कस्तुरबा गांधी जयंती आणि बारा एप्रिल आंतरराष्ट्रीय मानव अंतराळ उड्डाण दिन, तेरा एप्रिल जालियनवाला बाग हत्याकांड, चौदा एप्रिल डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मृती दिवस, पंधरा एप्रिल जागतिक कला दिन, सोळा एप्रिल राष्ट्रीय ध्वनी दिवस, सतरा एप्रिल जागतिक होमोफिलिया दिन, अठरा एप्रिल वारसा दिन, एकोणीस एप्रिल यकृत दिन, एकवीस नागरी सेवा दिन, बावीस एप्रिल पृथ्वी दिन, पुढं हा तेवीस एप्रिल राष्ट्रीय प्रेमी जागतिक पुस्तक दिन, जागतिक टेबल टेनिस दिन, सगळे दिवस बघा. चोवीस एप्रिल राष्ट्रीय स्पीकिंग दिवस, राष्ट्रीय पंचायत राज दिन, पंचवीस एप्रिल जागतिक मलेरिया दिन आणि सव्वीस एप्रिल राष्ट्रीय आर्टिफिशियल इंटेलिजन्स डे. लक्षात ठेवा, सर्व दिवस आपण पाहतोय. ठीक आहे, चलो पुढे. आजचा पहिला पॉइंट, वेस्ट इंडिज आणि युनायटेड स्टेट्स है ना, है ना, क्रिकेट थोडस पॉइंट चुकला इथं, विशिष्ट ते असं नाही पाहिजे. तर वेस्ट इंडिज आणि युनायटेड स्टेट मध्ये लक्षात ठेवा जागतिक काय, जागतिक विश्वचषक नाही का, म्हणजे काय आपला जो क्रिकेट आहे विश्वचषक स्पर्धा दोन हजार चोवीसच्या होणार आहेत ना, ठीक आहे, है ना, जून मध्ये किती टी ट्वेंटी विश्वचषक क्रिकेट स्पर्धा दोन हजार चोवीस एक ते एकोणतीस जून दरम्यान होणार आहे. त्याचे ब्रँड अँबॅसिडर म्हणून नियुक्त केले आहेत उसेन बोल्ट यांची. उसेन बोल्ट यांची ब्रँड अँबॅसिडर म्हणून नियुक्ती केली आहे. टी ट्वेंटीचं जे विश्वचषक आहे वेस्ट इंडिज आणि कुठे युनायटेड स्टेट्स मध्ये आहे, त्याचं ब्रँड अँबॅसिडर म्हणून उसेन बोल्ट यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. ठीक आहे, ओके. पुढे पॉलिमर बँकिंग है ना आणि मोनोलिथिक सिरॅमिक प्लेट पासून बनवलेले हे जॅकेट सहा स्नायपर बुलेटद्वारे आता प्रवेश करू शकले नाही. म्हणजे काय, जे आपल्या भारतीय जवानांना जे जॅकेट देणार आहे, बुलेट जॅकेट दिले जाणार आहे, तर जॅकेटमध्ये खासियत काय मित्रांनो, की आपल्या जॅकेटमध्ये स्नायपरने सुद्धा सहा गोळ्या मारल्या तरी आपल्या जवानांना ते लागू शकत नाही, आपल्याला त्यामध्ये कंट्रोल करू शकतो आणि आपले आपले जवान त्यातून वाचू शकतात एखादं जरी गोळी लागली तरी. मग त्यानुसार पाहायला गेले मंत्र्यांनी म्हटले आहे की जॅकेटचे in conjunction I C W आणि स्वतंत्र डिझाईन सैनिकांना सात पॉईंट सहा बासष्ट गुणिले पाच पॉईंट चार चोपन्न रॅपी बीस one seven zero five one चा स्तर सहा दारुगोळ्यापासून संरक्षण देईल असं सुद्धा सांगितलंय. जे जॅकेट कानपूर येथील डीआरडीओच्या Defence Material and Stores Research and Development एस्टॅब्लिशमेंटने विकसित केले आहे. लक्षात ठेवा, कानपूर येथील डीआरडीओच्या डिफेन्स स्टोअरने हे जॅकेट निर्माण केलं आहे आणि हे जॅकेट आपल्या जवानांना वापरलं तरी स्नायपरचे सहा गोळ्या किंवा एखादा दारुगोळा जरी गेला तरी ते व्यक्ती आपले भारतीय जवान वाचू शकतात. ठीक आहे, असं त्यात सांगितलेलं आहे. हा, तेच पॉइंट आहे, बुलेट प्रूफ जॅकेट लक्षात ठेवा. देशात देशात सर्वात हलके बुलेट प्रूफ जॅकेट बनवले आहे. सेम प्रश्न, सहा गोळ्यांनी केलं तरी काय होणार नाही, लक्षात ठेवा. ठीक आहे, आणि पॉलिमर बेंकिंग आणि मोनोलिथिक सॅरेमिक प्लेटचे ते बनवलेले जॅकेट आहे, लक्षात ठेवा, आताच सांगितलं. आणि त्यानुसार लक्षात ठेवा, कानपूर येथील डीआरडीओच्या डिफेन्स मटेरियल स्टोर्सने हा निर्माण केलेला जॅकेट आहे. दोन्ही पॉईंट सेम आहेत, लक्षात ठेवा. ठीक आहे, ओके, चला पुढे नेक्स्ट पॉईंट. ठीक आहे, मणिपूरमध्ये अठराशे एक्क्याण्णवच्या अँग्लो मणिपूर युद्धादरम्यान खांगजोम लढाईत ब्रिटिशांविरुद्ध लढलेल्या शूर आत्म्यांना श्रद्धांजली अर्पण करण्यासाठी तेवीस एप्रिल रोजी खांगजोम दिन पाळला जातो. म्हणजे जेव्हा अँग्लो अँग्लो लक्षात ठेवा, अँग्लो मणिपूर युद्ध झालं होतं अठराशे एक्क्याण्णव ला, आपले जे जवान तिथे शहीद झाले होते त्यांच्यासाठी खांग काय बाबा लक्षात ठेवायची गोष्ट आहे, खांगजोम दिन म्हणून पाळला जातो तेवीस एप्रिल अठराशे एक्क्याण्णव मध्ये घडलेल्या घटनानुसार, लक्षात ठेवा. ठीक आहे, हा या दिवसाचे स्मरण म्हणून या दिवसाला खूप महत्व आहे. ज्यांनी आपल्या मातृभूमीच्या रक्षणासाठी आपले प्राण अर्पण केले त्यांचे शौर्य आणि बलिदान आपल्यासाठी खूप महत्व आहे, म्हणून आपण तो दिवस तेवीस एप्रिल म्हणून आपण दिवस खांगजोम दिवस म्हणून आपण पाळतो. ठीक आहे, चला पुढे पॉइंट नेक्स्ट मित्रांनो. ठीक आहे, हा सी डॉट दूरसंचार विभागाचे प्रमुख दूरसंचार आर अँड डी केंद्र आणि भारतीय तंत्रज्ञान संस्था जोधपूर I I T J, तर यांनी ए आय वापरून फाय जी आणि त्यापुढील नेटवर्क मध्ये स्वयंचलित सेवा व्यवस्थापनासाठी करार केला आहे. कोण कोण? सी डॉट दूरसंचार विभागाचे प्रमुख दूरसंचार आर अँड डी केंद्र आणि भारतीय तंत्रज्ञान संस्था I T Jodhpur, लक्षात ठेवा, I I T जोधपूरने एक ए आय वापरून फाय जी आणि त्यापुढील नेटवर्क स्वय काय स्वयंचलित सेवा व्यवस्थापनासाठी करार केला आहे. दूरसंचार तंत्रज्ञान विकास निधी अंतर्गत करार स्वाक्षरी करण्यात आली आहे, जी तंत्रज्ञान डिझाईन विकास, दूरसंचार उत्पादनाचे व्यापारीकरण आणि स्वस्त ब्रॉडबँड मोबाईल सेवा सक्षम करण्यासाठी उपायांमध्ये गुंतवलेल्या देशाअंतर्गत कंपनी आणि संस्थांना निधी सहाय्य प्रदान करण्यासाठी डिझाईन केले आहे आणि ग्रामीण आणि दुर्गम भागात भागात जे आहे ते प्रॉपर आपण वापरण्याचा प्लॅन केलाय. ठीक आहे, म्हणजे कोण कोण आहे? सी डॉट आहे नाही का, है ना, दूरसंचार विभागाचे प्रमुख दूरसंचार आर अँड डी केंद्र आणि आपली I I T Jodhpur यांनी हा करार केलाय. ठीक आहे, चल पुढील प्रश्न, नेक्स्ट पॉइंट. देशात सर्वात श्रीमंत उमेदवार म्हणजे लोकसभेचे सर्वात श्रीमंत उमेदवार तेलुगू देसमचा गुंटूर लोकसभा मतदारसंघातील उमेदवार पेम्मासानी चंद्रशेखर, पेम्मासानी चंद्रशेखर यांच्याकडे पाच हजार सातशे पंच्याऐंशी कोटीची संपत्ती आहे. म्हणजे भारतातले सर्वात श्रीमंत लक्षात ठेवा. ते बघा तेलंगणाचे उमेदवार आहे, त्यांचं नाव काय आहे? सर्वात श्रीमंत लक्षात ठेवा की पेम्मासानी चंद्रशेखर हे सर्वात श्रीमंत लोकसभा उमेदवार आहेत. आंध्र प्रदेशातील गुंटूर लोकसभा मतदारसंघातून लक्षात ठेवा तेलुगू देसम पक्षातून ते निवडणूक लढवत आहे. गुंटूर मतदारसंघातील तेलुगू देसम देसम पक्षातून ते निवडणूक लढवत आहेत लक्षात ठेवा. आणि त्यांचं नाव आहे पेम्मासानी चंद्रशेखर, त्यांची संपत्ती आहे पाच हजार सातशे पंच्याऐंशी कोटी. ओके, चला पुढील प्रश्न मित्रांनो. ठीक आहे, आता सगळे आपण सगळे देशाचे जे काही आता पीएम अध्यक्ष झाले सर्व देशाचे आपण ते पाहतोय मित्रांनो. त्यासाठी सगळ्यात पहिला इंडोनेशियाचे पीएम आहेत प्रबोओ सुबियंतो. आता यांतो आता हा प्रश्न सगळ्यात पहिला का घ्यायचं कारण आहे, कारण की तिथे जे इंडोनेशियामध्ये प्रबोओ काय प्राबोओ सुबियंतो यांची निवड झाली होती मित्रांनो. परंतु झालं काय की त्यांची निवड झाल्यानंतर त्यांच्या विरोधी पक्षाने इथे सुप्रीम कोर्टात दाखल केला होता है ना, आणि अर्ज दाखल केला की बाबा ह्यांची जी निवड चुकीची आहे. तर सुप्रीम कोर्टाने निकाल दिला की बाबांनो नाही, प्राबोओ सुबियंतो हेच या देशाचे इंडोनेशियाचे राष्ट्राध्यक्ष पंतप्रधान असतील आणि त्यांनी बरोबर सर्व काय केलंय आणि तो निकाल दिला, निकालनुसार त्यांची निवड केली गेली आणि त्यासाठी हे सर्व देशाचे आपण पीएम पाहून घेतोय. ठीक आहे, हा तर आयर्लंडचे कोण आहेत? सायमन हॅरिस. फिलिस्तीनचे कोण आहेत बघा मुस्तफा. हंगरीचे कोण आहेत? तमास सुल्याक. पाकिस्तानचे पीएम शाहबाज शरीफ आणि पाकिस्तानचे राष्ट्रपती आसिफ अल जरदारी. हा यमनचे पीएम अहमद अवद बिन अल साल्वाडोरचे अध्यक्ष नयाब बुकेले. ताजिकिस्तानचे पीएम अल्जेस बेक्टोनो. फिनलँडचे अध्यक्ष अलेक्झांडर स्टब. हा काय कोमोरोसचे अध्यक्ष अजाली ओसामानी. ग्वाटेमालाचे अध्यक्ष बर्नार्डो एवेरेलो. तैवानचे लाई चिंग ते. फ्रान्सचे सर्वात तरुण आणि पहिले समलिंगी पीएम गॅब्रियल अटल. चाडचे पीएम सुक्सेस मसरा है ना. डेमोक्रेटिक रिपब्लिक ऑफ कॉंगोचे अध्यक्ष फेलिक्स तेसेसिकेदी आणि कांगोचे जुथी जुथी जुडिथ सुमानवा तुलुका कांगोचे पहिली महिला पीएम आहे, लक्षात ठेवा. ठीक आहे या. आणि आईसलँडचे पीएम आहेत बर्जानी बेनेडी कस्टन्स, लक्षात ठेवा. हे आयर्लंडचे पीएम आहेत, लक्षात ठेवा. सगळे पीएम घेतलेत, सगळे एकदा वहीत लिहून काढा, छानपैकी डोक्यात राहील. चला पुढे नेक्स्ट पॉईंट मित्रांनो, ठीक आहे. Institute for the Energy Economics and Financial Analysis आणि एम्बरच्या अलीकडे अहवाल राज्य पातळी भारताचा स्वच्छ विद्युत संक्रमणाच्या प्रगतीचे मूल्यांकन करतो, है ना. तर सगळ्यात बघा आपल्याला दिलेलं आहे Institute of Energy Economics and Financial Analysis आणि एम्बरचा अलीकडील अहवाल राज्य पातळी भारताच्या स्वच्छ विद्युत संक्रमण म्हणजे काय, जे लाईट देतो एकदम स्वच्छ देतो, असं पहिलं राज्य कोणतं महाराष्ट्र भारतातलं, तर कर्नाटक आणि गुजरात आहे. कर्नाटक आणि गुजरात आहे. सर्वात स्वच्छ लाईट देण्याचं काम करतात, लक्षात ठेवा. दोन राज्य करतात, कोणते कोणते राज्य, कर्नाटक आणि गुजरात, दोन्ही राज्य लक्षात असू दे. चला पुढील प्रश्न, रोजपेने युपीआय इन्फ्रास्ट्रक्चरच्या उभारणीत पाऊल टाकले. एअरटेल पेमेंट्स बँक सह भागीदारीत युपीआय चे स्विच अनावरण केले. युपीआय स्विचचे अनावरण केले. कोण कोण केले? रोज पे आणि प्लस कोण, एअरटेल, या दोघांनी एकत्र करून भागीदारी युपीआय स्विचचे अनावरण केले, लक्षात ठेवा. पॉवर दहा हजार व्यवहार प्रति सेकंद वर सेट करा. व्यवसायासाठी सुरळीत व्यवहार सुनिश्चित करून यशाचा दर चार ते पाच टक्क्यांनी वाढवण्याचे युपीआय स्विचचे उद्दिष्ट आहे. आणि दहा महिन्याच्या उद्योग मानांकाच्या तुलनेत व्यवसायाला युपीआय नवकल्पनांमध्ये फाय एक्स वेगाने प्रवेश मिळेल हे त्यांचं टार्गेट आहे. आणि ह्या दोघांनी रोजपे आणि एअरटेल एअरटेलने एकत्र येऊन हे नवीन युपीआय स्विच अनावरण केले आहे. ठीक आहे, चलो पुढील पॉईंट मित्रांनो लक्षात ठेवा. दोन भारतीय विद्यार्थी संघांनी NASA Human Exploration Rover Challenge म्हणजे एच ई आर सी मध्ये प्रतिष्ठित पुरस्कार जिंकून आपल्या भारत देशाचा गौरव प्रस्थापित केला आहे. त्यामध्ये दिल्ली एन सी आर मधील K I E T group of इन्स्टिट्यूटने crash and burn पुरस्कार पटकवला है ना. K I E T group of इन्स्टिट्यूटने crash and burn पुरस्कार पटकवला, एक पुरस्कार. दुसरा मुंबईच्या कानाकिया इंटरनॅशनल स्कूलला रुकी ऑफ the year या पुरस्काराने गौरवण्यात आलं. रुकी ऑफ the year दोन पुरस्कार भेटले, क्रॅश अँड बर्न पुरस्कार आणि रुकी ऑफ the year पुरस्कार, हे दोन पुरस्कार मिळाले दिल्लीच्या एन सी आर मधील के I E T या ग्रुपला. आणि दुसरा ग्रुप कोणता, मुंबईच्या कानाकिया इंटरनॅशनल स्कूलला. या दोघांना ग्रुप मिळाला, दोघांना पुरस्कार मिळाले, नासाचा मिळाला तो पण. आणि ह्यासाठी हा प्रश्न खूप महत्वाचा आहे. ठीक आहे, चल पुढे.
हा, कालचा प्रश्न काय होता? देशात सर्वाधिक कामगारांना पगार कोणत्या राज्यात मिळतो? मित्रांनो, कमेंटमध्ये खूप जागी महाराष्ट्र महाराष्ट्र होतं. मित्रांनो, असं नाहीये, तर सर्वात जास्त पगार दिला गेलाय तो दिल्लीने दिलाय, तो दिल्लीने दिलाय, लक्षात ठेवा. आणि आता पुढचा प्रश्न आपण पाहतोय, लक्षात ठेवा. नेक्स्ट क्वेश्चन पाहतोय की दोन हजार चोवीस हे वर्ष जर्मन है ना मनोसोपचार तज्ञ हंस बर्गर यांच्या इलेक्ट्रो एन्फो एन्सेफ्लोग्राम है ना म्हणजे ईईजी च्या शोधाची पूर्ण करत आहे. किती वर्ष पूर्ण करत आहे? हिरक म्हणजे साठ, लक्षात ठेवा, रौप्य है ना, आणि सुवर्ण म्हणजे पन्नास आणि शताब्दी म्हणजे काय शंभर वर्ष. तर आपल्याला पाहायचंय किती वर्ष पूर्ण करत आहे. रौप्य म्हणजे मित्रांनो पंचवीस वर्ष. तर दोन हजार चोवीस मध्ये लक्षात ठेवा लावलेला शोध हंस बर्गर किती वर्ष पूर्ण करत आहे असा मी तुम्हाला प्रश्न विचारलाय. तुम्ही नक्की कमेंट मध्ये सांगावं याचं उत्तर काय असणार आहे. ठीक आहे, आणि सर्व प्रश्न आपल्याला महत्वाच्या ताकदीचे आहेत मित्रांनो, आणि प्रत्येक प्रश्न आपल्याला अभ्यासाला महत्वाचा आहे आणि प्रत्येक प्रश्नाचा आपण अभ्यास नीट करणं गरजेचं आहे. आणि यासाठी आपण उद्या नक्की याच टाइमला भेटूया. आज इथेच थांबूया, उद्या आपण नक्की भेटूया. धन्यवाद मित्रांनो, thank you.